अ, दर्शक हो, आपण अ, स्वतः जबाबदार आहोत अ, बदलापूरला स्वच्छ करण्यामध्ये, असं तुम्हाला नाही वाटत का? तर मी असं का बोलतोय अ, त्याचं कारण तुम्हाला सांगतो. अ, नमस्कार, तुम्ही पाहतात आपले बदलापूर फेसबुक लाईव्ह, त्यामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही आलो आहोत अ, पनवेल हायवे, ज्याला आपण रिंग रोड परिसर बोलतो. तर आता पनवेल हायवेला आलोय आणि सर्वांना माहिती आहे की दिवाळी नुकतीच संपलेली आहे. तर अ, दिवाळीचा सण नुकताच पार पडलाय. तर अ, त्या पार्श्वभूमीवर आपण दिवाळीमध्ये खूप असे सारे फटाके उडवतो, पण काही बदलापूरकर असे आहेत जे स्वतःचं कॉम्प्लेक्स, स्वतःचा परिसर सोडून इथे पनवेल हायवेला रिंग रोडला येतात फटाके उडवण्यासाठी. आणि ज्या दोन तीन दिवसात त्यांनी फटाके उडवून जो कचरा केलाय तो आम्ही तुम्हाला दाखवतो. तर हा बघा, आहे रिंग रोड परिसर, हा रिंग रोड परिसर आणि इथे झालेला हा कचरा हे बघा. आणि हा कचरा नुसता इथेच नाही तर जितका हा जेवढा पण पनवेल हायवे, जितका लांब लांब पर्यंत हा जेवढा हायवे तेवढा पूर्ण हायवे भरून आहे बघा हा कचरा. हा किती घाण याची अवस्था झालेली आहे बघा. हा रिंग रोड परिसर आणि इथे झालेला हा कचरा हे बघा. या सोसायटींना, जे समोर सोसायटी धारक आहेत त्यांना किती हा प्रचंड असा त्रास होत असेल. आपण आपला स्वतःचा परिसर सोडून दुसऱ्या परिसरात येतो आणि त्यानंतर हा असा कचरा. आता तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये इतका क्लिअर नसेल दिसत, पण हा इतका कचरा पडलाय, सगळीकडे कचरा कचरा, पूर्ण पनवेल हायवेवर कचऱ्याचं साम्राज्य तयार झालंय. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आपल्या पालिकेकडे जो बदलापूरमध्ये जो कचरा पडतो ठिकठिकाणी, तो उचलण्यासाठी सुद्धा कर्मचारी नाहीयेत. तोच इतका कचरा पडलेला असतो, इतके कमेंट येतात की आमच्या इकडे कचरा आहे, ती बातमी दाखवा. तर इतका कचरा पडलेला असतो, तो कचरा कचरा उचलण्यासाठी बघावं लागेल की हे कधीपर्यंत कचरा उचलला जातो. हा बघा, बघा सगळीकडे कचरा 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 कचरा.
जर बदलापूरकरांनी आपापल्या सोसायटीमध्ये फटाके फोडले असते किंवा आपापल्या परिसरामध्ये फोडले असते तर तिथे ते स्वच्छता कर्मचारी असतात आपल्या सोसायटीमध्ये, आपल्या परिसरामध्ये, जे कचरा उचलण्यासाठी येतात, जे रोजच्या रोज येतात, तर तिथे तुम्ही हा कचरा केला असता तर तो कचरा उचलला गेला असता. पण तुम्ही या पनवेल हायवेला येऊन, या रिंग रोड परिसरात येऊन इतके फटाके उडवले, इतका कचरा केला, आता कचरा कधी उचलणार? आपलं काम फक्त हा स्वच्छ करायचं नाही, जसं आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो तसंच आपलं काम आहे आपण आपलं शहर सुद्धा स्वच्छ ठेवायला पाहिजे. तर आता पालिका बघूया आपण कधीपर्यंत हा सगळा कचरा उचलते. आणि हे बघा, लोकांना याचा खूप त्रास होतोय. तुमच्याही परिसरामध्ये अशी काही समस्या असेल तर आम्हाला कमेंटच्या द्वारे नक्की कळवा आणि हे तुम्हाला किती योग्य वाटते किंवा किती अयोग्य वाटते हे पण कमेंटच्या द्वारे नक्की कळवा. आणि अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपले बदलापूरला आत्ताच फॉलो करा. धन्यवाद.